दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी. चक्रधर स्वामींच्या काळात जरा थोडक्यात म्हणजे चक्रधर स्वामींनी जे सांगितलेलं आहे ते भेटीबद्दल, आपल्या माणसांच्या भेटीबद्दल आणि आपले त्यांच्याबद्दल आता म्हणजे अचानक भेटीबद्दल जे आपल्याला ज्ञान देतात अशा व्यक्तीबद्दलची जी थोडक्यात माहिती सांगितली त्याबद्दल सांगतात. भटकंती ते आपल्या सर्वांनाच आवडते. म्हणजे आपल्याला फिरायला म्हणजे तरुण वयात असो, कुठं बाहेर पर्यटन स्थळी, आणि म्हातारपणात आपल्या नातेवाईकाकडे जावं वाटतं, लहानपणी आपल्या नातेवाईकाकडे जावं, असं आवड असते. त्यातच जर आपल्या ओळखीचा कोणी नातेवाईक अचानक भेटला तर आपल्याला किती आनंद आणि आश्चर्य वाटते का नाही का? कारण आता जवळच आता लहानपणी म्हणा आपण कोण मामाच्या गावाला जातो इत्यादी ठिकाणी जातो तेव्हा आपण लहान मुले असतो तेव्हा आपल्यालासुद्धा खूप आनंद वाटतो आपण, कारण का आपल्याला ते किती त्या दिवसातून व्यक्ती भेटलेली असते आणि आपल्याला मनोरंजनाचे आपण खूप खेळतो बागडतो. हे लहान वयाचं झालं. भेट अगदी अशी घडली पाहिजे त्यात जर तो आपल्या आचार विचाराशी एकरूपी झालेला सहप्रवासी असेल तर मग ते योग्यच आहे. म्हणजे चांगल्या आपल्या विचारांचं असलं तरच भेट चांगली येते, नाहीतर काही काही वेळ आपल्या विचाराची नसते आपल्याला काही वाटत नाही ते त्यांच्यासोबत भेट झाली. स्वामी सांगतात, सहज हिंडत हिंडत अशी भेट घडावी की क्वचित आपल्यापेक्षा ज्ञात विरक्तीच्या आवर्जूनही भेट घ्यावी. म्हणजे चक्रधर स्वामी सांगतात की ज्ञानी आपल्यापेक्षा ज्ञात जास्त असणाऱ्यांना म्हणजे आपल्याला विश्वास घडून आपल्याला सुखी ठेवणाऱ्या अशा गोष्टी बोलणाऱ्या व्यक्तीसोबत भेट घडावी असे स्वामी सांगतात, असं त्याचा अर्थ होतो. अशा भेटीत दृश्य, दृष्ट, अदृष्ट दोन्ही गोष्टी साध्य होतात. म्हणजे ह्या गोष्टी साध्य होतात. आचारवंत, विचारवंत, ज्ञानी या भक्त विरक्त अशा पुरुषांची आवर्जून भेट घ्यावी. विचारवंत, आचारवंत, ज्ञानी आणि भक्तिमय वातावरण ठेवणाऱ्या अशा व्यक्तींची आपण भेट घेतलीच पाहिजे. अशा भेटीमुळं अनिष्ट चुकते आणि इष्ट प्राप्त होते असे स्वामी असं म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, भ्रमत भ्रमता भेट का आपोजोनी भेटी. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी.